ते आता जी कुस्ती झाली तशीच कुस्ती आता येणार आहे श्रीनाथची आणि शुभमची.
आनंदराव पाटील या की. हो.
हरियाणा, पंजाब, उत्तराखंड, रांची, जम्मू काश्मीर, कर्नाटक, छत्तीसगड, तेरदार, रबकवी, जिथं जिथं पर्यंत मोबाईल वापरला जातोय. उत्कृष्ट मैदान, सर्वांनी टाळ्या वाजवा या कुस्तीसाठी. शेवटची कुस्ती, श्रीनाथ गोरे हातवरती, महाट चॅम्पियन आहे तो समोर वाघाच्या काळावर शुभम दुधाळ. 2-3 मिनिटाच्या वर कुस्ती जात नाही, मी धनाजी मध्ये बोलतोय. बोलो बजरंग बली की. शाबाश. कुस्ती बघा, 2-3 मिनिट सांगतोय मी, 7-8 मिनिटं नाहीच, 2-3 मिनिटाच्या वर कुस्तीत जात नाही. कुणी कोणालाही पाडू द्या, हलक्या काळजाची माणसं उठून जावा घराकडं. शाबाश शाबाश. बाबा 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 बाबा. हो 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 हो. सर्जीराव दाजी चौरे महाटांबायचं नाही. तुमचा नाव काय आहे? दमात निघून पडण्यापेक्षा कुस्ती करून पडलेलं 72. इंजुरी झाली, दुखापत झाली म्हणून बाहेर जाण्यापेक्षा लढून पडलेलं 72. सर्जीराव दाजी चौरे म्हणजे पहिला पार्टी आहे.
3 वाजता चालू झालेले मैदान आहे. प्रेक्षणीय असणारं मैदान आणि इथं प्रेक्षकांनी अतिशय शांततेनं भव्य दिव्य असणाऱ्या मैदानात शांतता ठेवली. या सर्व कुस्ती शौकीनाचं आमच्या जय मल्हार यात्रा महोत्सव वतीनं खूप खूप अभिनंदन, त्यांना खूप खूप धन्यवाद.
शुभम दुधाळनं कब्जा घेतला. श्रीनाथ गोऱ्याचा कब्जा घेणं श्रीनाथला असं शांत बसवणं सोपं नाही. जावे त्याच्या वंशी तेव्हाच कळे, पाण्यात मासा झोप घेतो कैसा. श्रीनाथ गोरे एवढा शांत बसलेला मी या 3 वर्षात बघितला नाही. रणजित गोसावी पैलवान, फक्त शुभम दुधाळनंच बसवलंय शांत त्याला. सरपंच साहेब, श्रीनाथ गोऱ्या मारापूरच्या मैदानामध्ये आज शांत बसलेला मी बघितलाय. शांत बसतच नाही तो. थांबायचं नाही, पंचाला बोलायचं नाही, कुस्ती करायची. पडला तर तुमच्यावर दाजीनं अन्याय केला मागणं म्हणायचं नाही. ते हात वर करतात, निघून जातात गाडीत एकशीत बसून. माग तुम्ही रडा, आदळून घ्या, आपटून घ्या, दाजी म्हणजे
तू कुस्ती कर.
चांगल्याला सुप्ती आहे.
मला काय सांगू, तू कुस्ती कर.
भल्या भल्या पैलवानला पळता भुई थोडी करणारा पंच आहे तो. फार मोठं नाव आहे. गाफील राहायचं नाही. आली आहे संधी, कब्जा आलाय श्रीनाथ गोरेला. मगर मिट्टीत बसवणं सोपं नाही. शुभम दुधाळ म्हणूनच बसवलंय. हरियाणा पंजाब मध्ये वरच्या पोराचं नाव गेले. गेल्या वर्षी अविनाश गावडे त्याचा मुकाबला झाला होता.
टाक तू सगळं कुस्ती कर, तू कुस्ती कर.
ह्यातनं कब्जातनं निघून गेलं मग बघायची कुस्ती. हा दाजी काका कशा फका लागले बघा की.
कशाला फक्त ते काय ना मी मारला.
सरपंच साहेब, हो सरपंच साहेब.
हा अहो कोलेस्ट्रॉल कमी केलं, शरीरातलं सर्व कमी करून नुसतं दाजीचा पोरगा पुढच्या वर्षी तर कुस्ती एक नंबरला लढवल अशी तयारी सुरू आहे. शाबास. हे त्याच्याबरोबर नको म्हणतंय, ते ह्याच्याबरोबर नको म्हणतंय.
आम्हाला विचारलं नाही मी कोणासंग बी घ्या म्हणून सांगितलं.
शाबास शुभम श्रीनाथ. शाबास. ब ब ब ब ब वो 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 तुझं नाव आहे शुभम दुधाळ, वाघाच्या कारवाला पोरगा. गाव कटफळ खंडेराया त्याला कायम प्रसन्न होतो.
लोकांनी या कुस्तीमध्ये
जय मल्हार.
त्यांना खूप खूप धन्यवाद. समाधानी बंदे सर यांनी सुद्धा उत्तम अशी सेवा या ठिकाणी पुरवली.